नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की रजिस्ट्रेशन कसं करायचं सोलर पंपसाठी. तर लास्ट टाइम मी रजिस्ट्रेशन करून सुद्धा दाखवलं होतं आणि पेमेंट कसं करायचं ते पण सांगितलं होतं. आता या सेकंड व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रजिस्ट्रेशन केल्यानंतरच्या काय प्रोसेस आहे, कुठल्या स्टेप्स आहेत. तर ज्या लिंकवरून आपण रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच लिंकमध्ये परत तुमचं नाव, आधार कार्ड, तुमचा ॲड्रेस वगैरे टाकून एक पुढे जायचं ऑप्शन येईल. त्या ऑप्शनमध्ये आल्यावर परत तुम्हाला अशा टाईपचा एक इंटरफेस दिसेल. तर आणि पेमेंट केल्यानंतर इथं वर बघा एक मेसेज आहे, you have successfully paid application fee, now you will have 4 attempt to access your Satbara Bhumi Abhilekh record. ठीक आहे, तर 100 रुपयाचं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अशा टाईपचा एक पेज दिसेल आणि परत इथं काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायची आहे. तर मित्रांनो, पुढे फॉर्म कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड एंटर केल्यावर ऑटोमॅटिक तिथं राज्याचं नाव येईल. परत तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यावर तुमचा तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि ज्या गावात तुमचं शेती आहे त्या गावाचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचा शेतीचा जो सर्वे क्रमांक आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जमिनीचा प्रकार स्वतःची आहे किंवा सामायिक आहे ते निवडायचं आहे. इथं आधार कार्ड क्रमांक परत एंटर करावा लागेल. त्यानंतर उपविभाग क्रमांक, जमिनीचा सर्वे नंबर, भूधारकाचे नाव. त्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी सिलेक्ट केल्यावर ऑटोमॅटिकली तुमचं अर्जदाराचं नाव या ठिकाणी येणार, तुमचं जमिनीचं क्षेत्र येणार आणि त्यानंतर आडनाव पण येणार. त्यानंतर तुम्हाला मेल फिमेल लिंग सिलेक्ट करायचं आहे, मोबाईल नंबर आणि जात वर्गवारी SC ST जे असेल ते, आणि अर्ज दाखल करायचा आहे. परत मी रिपीट करतो आहे, आपल्याला ह्या स्टेपपासून पंपचा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर AC pump surface आहे, सबमर्सिबल आहे, किती HPचा पंप तुम्ही सध्या यूज करत आहात. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुका, गाव, त्यानंतर तुमचा शेतीचा सर्वे किंवा गट क्रमांक, जमिनीचा प्रकार, उपविभाग क्रमांक आणि हे सगळं एंटर केल्यावर तुमचं ऑटोमॅटिकली इथं नाव दिसेल आणि अर्ज दाखल करावर क्लिक करायचं आहे. आपण भरलेली माहिती अचूक असल्याची तुम्हाला खात्री आहे का? होय. तर तुम्ही भरलेली माहिती योग्य असेल तरच तुम्ही होय पुढे चला सिलेक्ट करा अथवा रद्द करू शकता. तर होय पुढे चलावर मी सिलेक्ट केला आहे.
हां, आता जो मोबाईल नंबर आपण एंटर केलेला आहे त्यात तुम्हाला एक OTP येईल. तो OTP मला आता इथं एंटर करावा लागेल आणि OTP verify करावा लागेल. मित्रांनो, OTP verification झालेलं आहे आणि त्यानंतर मला मोबाईलवरती माझा ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड आलेला आहे. ॲप्लिकेशन नंबर किंवा युजर नेम आणि पासवर्ड मला प्राप्त झाला आहे. तो ॲप्लिकेशन नंबर एंटर करून आणि पासवर्ड एंटर करून मी पुढील प्रोसेससाठी लॉग इन करणार आहे. तर माझा ॲप्लिकेशन नंबर मी एंटर करतो आहे आणि पासवर्ड माझा आलेला आहे. मित्रांनो, हा ॲप्लिकेशन नंबर आणि हा पासवर्ड मी या ठिकाणी एंटर केलेला आहे आणि आता मी लॉग इनला क्लिक करत आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्यातच तुम्हाला ॲप्लिकेशन आणि मोबाईल नंबर मिळेल. ओके, तर मित्रांनो, आता आपण समोर आलेलो आहे फॉर्ममध्ये. इथं डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डवर तुम्हाला काही डिटेल्स दिसतील. तुमचा अर्ज क्रमांक आणि डेट, अर्ज दाखल केलेला दिनांक या ठिकाणी दिसेल तुम्हाला वरच्या पोर्शनवर. अर्ज क्रमांक आहे MK0311219097. लाभार्थ्याचे नाव आमच्या गावातील शेतकरी आहेत. मोबाईल क्रमांक आहे त्यांचा. योजनेचा प्रकार स्टेट सेंट्रल बेनिफिशरी, राज्य व केंद्र शासनाचा लाभार्थी. ठीक आहे. याच्यात जी सबसिडी मिळते त्याच्यात केंद्र आणि राज्य शासनाचा दोघांचा पण हिस्सा असतो, 40-60. योजना श्रेणी ऑफ ग्रीड पारेषण विरहित. ऑफ ग्रीड म्हणजे ही जे ट्रान्समिशन लाईन आहे त्याला कनेक्ट राहत नाही, ऑफ ग्रीड राहतं, इंडिपेंडंट. योजना उपश्रेणी आहे AG pump. AG म्हणजे ॲग्रिकल्चर, कृषी पंप, राईट. अर्जाची सद्यस्थिती अपूर्ण फॉर्म म्हणजे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. जेव्हा आपण आपला फॉर्म भरा किंवा पुढे जावर क्लिक करू तेव्हा डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील. ठीक आहे. तर ते एक वर्णन दिलं आहे. केंद्र व राज्य शासनामार्फत महाकृषी ऊर्जा अभियानांतर्गत प्रधानमंत्री कुसुम ही योजना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि सिंचनासाठी स्रोत उपलब्ध करून देण्यासाठी व शेतीचे अद्ययावतीकरण करण्यासाठी सुरू केली आहे. योजनेबद्दल माहिती दिली आहे. तर आपण आता आपला फॉर्म पुढे भरायला क्लिक करू.
तर या ठिकाणी तुमच्या अर्जाची काय स्थिती आहे ही या ठिकाणी दिसेल. बघा, पहिला ऑप्शन आहे नवीन पारेषण विरहित सौर पंपासाठी अर्ज वा सध्याचे डिझेल पंपऐवजी सोलर पंप मागणी. तर हे आपण कम्प्लिटली फिलअप केलं आहे, तो तेवढा पोर्शन आपण भरलेला आहे आणि तिथं मग स्टेटस दाखवत आहे स्थिती पूर्ण. ठीक आहे. त्यानंतर नंबर 2 ला आहे अर्जदाराची वैयक्तिक व जमीनविषयक माहिती, ती सुद्धा आपण माहिती फिलअप केली आहे, भरलेली आहे आणि त्याची स्थिती आता पूर्ण दाखवत आहे. त्यानंतर तिसरा नंबरला आहे अर्जदाराचा निवासी पत्ता, तर ते अपूर्ण आहे, ते आपल्याला भरावं लागेल आता. तर या ठिकाणी आपण आधी जिल्हा निवडणार आहोत. मित्रांनो, तिथं पहावर क्लिक केल्यावर सुधारणे म्हणून एक ऑप्शन राहतं, सुधारणेवर क्लिक करायचं. त्यानंतर आपण घर क्रमांक, तर घर क्रमांक आमच्या गावात नाही, फक्त आम्ही गावाचंच नाव एंटर करणार. जिल्हा निवडायचा आहे, अमरावती जिल्हा, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर गावाचं नाव निवडायचं आहे, पिनकोड एंटर करायचा आहे आणि मोबाईल क्रमांक आपण ऑलरेडी एंटर केला आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला अर्जदाराची वैयक्तिक व जमीनविषयक माहिती मागतात त्यावेळी सुद्धा पण आपल्याला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. तर त्यावेळी जे आपण गाव निवडतो ते गाव ज्या गावात आपली शेती आहे ते गाव निवडायचं आहे आणि तसं जर आपण केलं नाही तर आपला सातबारा आपल्याला दिसणार नाही आणि अडचण येऊ शकते. ठीक आहे. तर आता मी याला सबमिट करतो आहे, दाखल करतो आहे. दाखल कलावर मी क्लिक केला आहे. परत एक स्क्रीनवर नोटिफिकेशन आलं आहे, आपण भरलेली माहिती ही अचूक असल्याची तुम्हाला खात्री आहे का? तर होय, आणि जर खात्री असेल तर होय, पुढे चलाला आपण क्लिक करायचंय. ही माहिती भरल्यानंतर पेज रिफ्रेश होईल. त्यानंतर आता 4 नंबरला आहे जलस्रोत आणि सिंचन माहिती. तुमच्या शेतात कुठल्या प्रकारचा पाण्याचा स्रोत आहे त्याबद्दल माहिती द्यायची आहे. तर मी इथे परत राईट कॉर्नरला पहावर क्लिक करत आहे आणि सुधारणे म्हणून सुधारणेवर क्लिक करत आहे. आता जलस्रोत प्रकार, तर यांच्या शेतात विहीर आहे त्यामुळे मी विहिरीचा ऑप्शन निवडतोय. जलस्रोताची खोली फुटांमध्ये जवळपास 30 ते 40 फुटावर पाणी असेल तर मी 40 फूट इथं एंटर करतो आहे. सिंचनाचा प्रकार सध्या ते स्प्रिंकलर वापरत आहे, तर मी स्प्रिंकलर ठेवत आहे आणि दाखल करा वर क्लिक करतो आहे. त्यानंतर परत मेसेज आलेला होता, त्याला मी होय खात्री आहे म्हणून क्लिक केलं. आता परत पेज रिफ्रेश झालेला आहे आणि माहिती अद्ययावत झालेली आहे. त्यानंतर 5 नंबरला आहे पिकांची माहिती, तर ही माहिती सुद्धा मला भरावी लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी पिकांची माहिती टाकायची आहे. खरीप आणि रब्बी असे दोन ऑप्शन आहेत, तर आम्ही खरीप निवडतो आहे. पिकांची संख्या म्हटल्यावर ठीक आहे, क्षेत्र निवडायचं आहे किंवा पीक निवडायचं आहे, तर एकच पीक टाकतोय आम्ही. कपाशी होती तर एकच पीक निवडतो आहे. पिकांचा प्रकार मागील 2 वर्षांपूर्वी, ठीक आहे, रब्बी निवडतो आहे मी. पिकांची संख्या मागील 2 वर्षापूर्वी 2 ठेवतो आहे आणि दाखल करतो आहे. परत होय खात्री आहे म्हणून सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. त्यानंतर 6 नंबरला आहे आवश्यक पंपाची माहिती. त्यानंतर इथं मी पहावर क्लिक करतो आहे, सुधारतो आहे. आवश्यक म्हणजे तुम्हाला पाहिजे असलेला पंप प्रकार आता निवडायचा आहे. या ठिकाणी थोडं लक्ष द्या, तुम्हाला पाहिजे असलेला पंप प्रकार आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी पहिलं ऑप्शन आहे आवश्यक पंप प्रकार, तर सध्या सोलरमध्ये फक्त DC available आहे म्हणून ते बाय डिफॉल्ट ऑप्शन येणार. आवश्यक पंप उपप्रकार सबमर्सिबल पाहिजे आहे किंवा जमिनीवर पाहिजे, तर सबमर्सिबल पाहिजे आहे, जेणेकरून तो पंप आपण विहिरीत खाली सोडू शकतो आणि सबमर्सिबल म्हणजे हा पाण्यातील राहील, तो पाण्यात बुडलेला असेल नेहमी. वॉटर फील्ड आहे का, तर हो, कारण बाय डिफॉल्ट एकच ऑप्शन येत आहे. आणि पंप क्षमता मित्रांनो या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, 3 HP आणि 5 HP. तर यांची शेती जी आहे ती 5 एकराच्या जवळपास आहे, म्हणून त्यांना 5 HP चा पंप अप्लिकेबल आहे. त्यासाठी मी 5 HP साठी सिलेक्ट करतोय. मित्रांनो, परत एक पॉपअप मेसेज इथे आलेला आहे, आपल्या अर्जातील पंप प्रकार आणि जिल्ह्यानुसार कोटा संपला आहे, नवीन कोटा प्राप्त झाल्यानंतर आपण अर्ज पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आपण बघत होतो आवश्यक पंपाची माहिती, पॉईंट नंबर 6. स्थिती सध्या अपूर्ण दाखवत आहे, त्यानंतर पूर्ण करण्यासाठी मी पहावर क्लिक करतो आहे आणि सुधारणा म्हणून एक ऑप्शन आहे, सुधारणे म्हणून, त्याला क्लिक करतो आहे. तर या ठिकाणी बाय डिफॉल्ट ह्या गोष्टी निवडल्या गेलेल्या आहेत. पंप क्षमता ॲक्च्युली यांना 5 HP पाहिजे होतं, पण ते सध्या अवेलेबल नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त डेमो म्हणून मी हे दाखवत आहे, समोरची प्रोसेस कशी करायची. तर 3 HP मी सिलेक्ट करत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 HP जेव्हा आपण सिलेक्ट करतो, एक मिनिट, तर 3 HP select केल्यावर समोरचं ऑप्शन येत आहे उन्हाळी हंगामातील पाण्याची पातळी. तर पाण्याची पातळी जवळपास 50 फुटावर जात असेल आणि पावसाळी पाण्याची पातळी 20 फुटावर. मित्रांनो, पावसाळ्यात विहिरीच्या पाण्याची पातळी वाढते. दररोज लागणारे पाणी लिटरमध्ये याचा अंदाज सांगता येणार नाही. ठीक आहे, 300 आपण एंटर करू. त्यानंतर इथं बघा मित्रांनो, सौर कृषी पंप खर्च. जर हे सोलर पंप तुम्ही विकत घेतलं स्वतःच्या पैशातून तर ते 1,56,500 रुपयाचं होईल. म्हणजे 3 HP DC pump 1,56,500 रुपयाचं होईल आणि 5 HP DC pump 2,22,500 रुपयाचं. मित्रांनो बघा सबसिडीचा किती फायदा होतो आहे. फक्त 10 to 5%, जास्तीत जास्त 10% ते 5% एवढेच अमाऊंट आपल्याला पे करायचं आहे. तर जर यांनी 3 HP pump घेतला तर त्याची ॲक्च्युअल किंमत आहे 1,56,500 आणि लाभार्थी हिस्सा म्हणजे यांना भरावे लागतील 7,825 रुपये. तर मित्रांनो मी दाखल करावर क्लिक करतो आहे. होय, पुढे चलावर क्लिक करतो आहे. मित्रांनो ही माहिती तुम्ही परत एडिट पण करू शकता सुधारणेवर क्लिक करून. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो ऑप्शन आहे बँकेची माहिती. बँकेची माहिती कशी भरायची मित्रांनो हा भाग आपण नेक्स्ट व्हिडिओला बघू, कारण की ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि त्यासाठी मी या व्हिडिओला 2 पार्टमध्ये डिवाइड करणार आहे. तर आपल्या काही गोष्टी बाकी आहेत, तर बँकेची माहिती, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे ते कसे अपलोड करायचे, या सगळ्या गोष्टी आपण एक नेक्स्ट पार्टला बघणार आहोत. तेव्हापर्यंत मित्रांनो ह्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही संबंधित माहिती, डॉक्युमेंट्स वगैरे तयार ठेवा आणि जमेल तेवढा फॉर्म भरून ठेवा. आणि या ठिकाणी आपण थांबूया मित्रांनो. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही माहिती तुमच्या संपर्कातील लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you.